नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या नर्मदा काठावरील तीनसमाळ गावात तीव्र पाणीटंचाई जाणवत असून जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात सातपुड्याच्या डोंगररांगांमध्ये पाणीटंचाईच्या झळा तीव्र झाल्या आहेत. परिसरातील तीनसमाळ गावात महिलांना पाण्यासाठी तीन ते चार किलोमीटरची पायपीट करावी लागत आहे. या भागात पाण्याचे स्रोत नसल्याने झऱ्याच्या पाण्यावर त्यांना अवलंबून राहावे लागत आहे. त्या ठिकाणी पाणी कमी असल्याने हंडाभर पाण्यासाठी महिलांना दिवसभर बसून राहावे लागत असल्याची स्थिती आहे. प्रशासनाच्या वतीने उपाययोजना करणे गरजेचे आहे. एकीकडे जिल्ह्याचे पालकमंत्री जिल्ह्यातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी निधी कमी पडू देणार नाही, त्याचसोबत जिल्ह्यात पाणी टंचाई निवारणासाठी आदेश दिल्याचे सांगितले असले तरी जिल्ह्यात ज्या भागात पाणी टंचाई जाणवत आहे त्या ठिकाणी उपाययोजना होत नसल्याचे चित्र आहे. त्यामुळे पालकमंत्र्यांचा आदेश प्रशासन लक्ष देत नसल्याचे चित्र दिसून येत आहे.
आपण त्यामध्ये शासनाच्या वतीने आत्तापर्यंत जी काही पावलं उचलायची, केवळ नंदुरबार जिल्हाच नाही तर महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये दुष्काळ सदृश्य दुष्काळ परिस्थिती आहे, दुष्काळ परिस्थिती परिस्थिती आहे. पाण्याची टंचाई फार मोठ्या प्रमाणावर आहे, धरणांमध्ये पाणी कमी आहे, पाण्याची उपलब्धता कमी आहे. परंतु राज्य सरकारने या अगोदर जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे आणि मिळेल त्या ठिकाणी पाणी आपण उपलब्ध करायचं. राज्यातल्या जनतेला किंवा जिल्ह्यातल्या जनतेला पिण्याच्या पाण्याची समस्या येणार नाही या दृष्टिकोनातून सगळ्या सूचना स्थानिक स्तरावरती जिल्हाधिकाऱ्यांना त्यांना अधिकार देण्यात आलेले आहेत आणि निर्णय घ्यायला लावलेला आहे की ज्या ठिकाणी आपल्याला टँकरची आवश्यकता असेल ते तात्काळ सुरू करायचे.
Salauddin Lohar, Fast twenty four news, Shahada.